भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते अशोक कटके यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. एकेकाळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचे कट्टर समर्थक असणारे कटके यांना यापूर्वी दोनदा लोकसभेसाठी उमेदवारीची मागणी केल्यावर डावलण्यात आले होते. यंदा तिसऱ्यांदा कटके यांनी पक्षश्रेष्ठींकडे तिसऱ्यांदा तिकिटाची मागणी केली आहे. गेल्या 30 वर्षापासून भाजपाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीतून कार्यरत असणाऱ्या आपल्यासारख्या एकनिष्ठ कार्यकर्त्यास यंदा उमेदवारी दिल्यास संधीचे सोने करू, अशी प्रतिक्रिया अशोक कटके यांनी दिली.
माझी मागणी लोकसभेच्या उमेदवारासाठी माझी मागणी असून दोन्ही वेळेस परका उमेदवार देऊन इथं जुन्या कार्यकर्त्याला थोडं तिकीट मिळू शकलं नाही. पण यावेळेसुद्धा मी लोकसभेच्या उमेदवाराची मागणी केलेली आहे. गेल्या 30 वर्षापासूनचा माझा भारतीय जनता पार्टीच्या कार्यामध्ये सहभाग असून मला निदान ह्यावेळेस तरी पक्षाने तिकीट देऊन उमेदवार देतील असं माझी खात्री आहे.
कटके यांना भाजपाची उमेदवारी मिळणार काय, हा येणारा काळच ठरवेल.